नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव कसं म्हटलं?
माझं नाव सुभाष बाळकृष्ण उरवणे, मुक्काम पोस्ट राणंद, तालुका माण, जिल्हा सातारा.
येस. आपण माझी ओळख, मी परशुराम एम साळवी, मी राहायला बेळगावला असतो. आज आपण कराड ह्या ठिकाणी RTP प्रोग्रामसाठी आपण खूप लोक, तरी किमान किती लोक असतील आज?
किमान 400 ते 500 लोक असतील.
जवळपास 400 ते 500 लोक आहेत, बरोबर आहे ना?
बरोबर.
तरी आज ह्या ठिकाणी आम्हाला बऱ्याचशाच लोकांचे सनेज कंपनीच्या माध्यमातून जे आयुर्वेदाचे जे काही प्रॉडक्ट आहेत हेल्थ संदर्भात, ह्याच्यामध्ये आज नाही म्हटलं तरी किमान भरपूर एक त्याच्यामध्ये 50 एक लोकांचे, 50-60 एक लोकांचे तरी रिझल्ट खूप छान आले आहेत.
रिझल्ट छान आले.
पण तिथं वेळेअभावी काही लोकांना आपलं मत व्यक्त करता आलं नाही.
करता आला नाही.
त्यामध्ये तुम्ही पण होता, पण काही जणांचे मी नाही म्हटलं तरी एक 10 एक लोकांचे मी व्हिडिओ केलेत. पण आता योगायोग की तुम्ही आणि आपण एकाच रूममध्ये इथं असल्यामुळं तुम्ही बोलता बोलता विषय बोलला की माझा हा विषय होता, आपली चर्चा झाली.
एकाच रूममध्ये आलात.
सर, बाकी काही नाही, सनेजचे तुम्ही जे प्रॉडक्ट वापरलात, हे कशासाठी वापरलात आणि काय प्रॉब्लेम होता तुम्हाला, ते थोडंसं ह्याच्यामध्ये सांगा.
मला सध्या एक 2 वर्षापासून
हां.
संधिवात, वात विकाराचा हा आजार होता आणि त्या संदर्भात मी बरेच दिवस बऱ्याच डॉक्टरांच्या गोळ्या, औषधं वगैरे घेतली, परंतु पेनकिलर गोळ्या खाण्यामुळं सातारच्या डॉक्टरांचं म्हणणं असं आलं की किडण्यावर आपल्या सूज येऊ शकते.
येस. ओके. हां. येस.
तर त्यासाठी मी चेकअपसाठी सातारला गेलो होतो.
ओके.
तर सातारला गेल्यानंतर सातारमध्ये मी मंगलमूर्ती हॉस्पिटलला तारीख 15 जानेवारी ते 18 जानेवारी 3 दिवस ॲडमिट होतो.
येस. हां.
त्या संदर्भात सर्व तपासण्या केल्या. तपासण्या केल्या असता कुठंही काही प्रॉब्लेम दिसून आला नाही.
म्हणजे नॉर्मल रिपोर्ट आले.
डॉक्टरांचं हां, रिपोर्ट सगळे नॉर्मल आले.
Yes yes.
परंतु डॉक्टरांचं म्हणणं असं आलं की मणक्याच्या काही प्रॉब्लेममुळे पाय दुखण्याचा प्रकार चालू आहे.
हां. Okay okay.
तर तिथून मी सगळं डिस्चार्ज मिळाला.
हां.
डिस्चार्ज मिळाल्यानंतर 19 तारखेला मी सनेज वेलबिंग सातारा.
मग तुम्हाला सर सनेजचा कॉन्सेप्ट किंवा सनेजचे जे काही हेल्थ संदर्भात जे प्रोडक्ट आहेत, हे तुम्हाला कोणी सांगितलं? आणि
मी 2-3 महिन्यापासून हे गुगलवर म्हणजे यूट्यूबवर सर्च करत होतो की आपल्या आजारा संदर्भात आयुर्वेदिक उपचार कुठे मिळेल का.
यूट्यूबला. येस. म्हणजे सर्च करत होता तुम्ही तुमच्या हेल्थ संदर्भासाठी.
हां, सर्च करत होतो हेल्थसाठी.
Yes yes.
तर त्यात यूट्यूबला बघता बघता दवाखान्यामध्ये ॲडमिट असताना दुपारच्या वेळेत टाइमपास म्हणून यूट्यूब बघत बसलो होतो.
Okay okay.
त्यावेळेला लांडे मॅडमचा मी यूट्यूबची क्लिप पाहिली आणि मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं.
Yes yes. म्हणजे विद्या मॅडमांना तुम्ही कॉन्टॅक्ट केलात.
हां, विद्या मॅडमना कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांना विचारलं की मला साताऱ्यामध्ये सनेज आहे हे माहीत नव्हतं.
Yes yes.
मी त्यांना विचारलं होतं की मी पुण्यामध्ये ट्रीटमेंटसाठी मला पंचकर्मा सेंटर सनेजचं कुठं आहे?
Yes yes.
तर लांडे मॅडम विद्या लांडे मॅडम यांनी मला तुम्ही पुण्याला येण्याची गरज नाही, तुमच्या सातारमध्ये सनेजचं वेलबिंग सेंटर आहे, पंचकर्मा सेंटर आहे, अशी माहिती दिल्यानंतर मी सातारच्या पंचकर्मा सेंटरला
हां. हां. येस, पंचकर्मा सेंटर आहे.
जाऊन भेट दिली.
येस.
तर तिथे 19 जानेवारी माझी ट्रीटमेंट त्यांनी जे काही त्यांची प्रोसेस असते त्याप्रमाणे त्यांची चर्चा केली आणि 20 जानेवारी ते 30 जानेवारी 10 दिवसाचं पंचकर्मा सेंटरला ट्रीटमेंट करून घेतली.
हां. ओके. हां. येस.
रोज सकाळी 9ला, 9, 9:30ला ट्रीटमेंट चालू असायची. दुपारी 1-1:30 वाजेपर्यंत हे संपत होतं.
ओके.
त्याच्यामध्ये बॉडी मसाज किंवा इतर काही ज्या त्यांच्या प्रोसेस असतात, तेल लावणे अंगाला, बॉडी मसाज करणे तेलाने, त्यानंतर शेक देणे आणि बाकी परत त्यानंतर बस्ती वगैरे जे काय असे प्रकार असतात, प्रोसेस असते ते पूर्ण केली.
मसाज करणे. ओके. म्हणजे ही जी प्रोसेस ती करून घेतात पूर्ण. Yes yes.
Process पूर्ण केल्यापासून 5व्या दिवसापासून रिझल्ट जाणवायला सुरुवात झाली.
ओके. आता तुम्ही सर सनेजचे कोणते कोणते प्रॉडक्ट यूज केलात ह्या तुमच्या हेल्थसाठी?
हेल्थसाठी आता सध्या मला HbA1c शुगरमध्ये शुगरचा प्रॉब्लेम जाणवला.
ओके.
त्यामध्ये HbA1c average 7.2 आली होती.
Okay okay.
म्हणून डॉक्टरांनी काही मेडिसिन दिली होती शुगरसाठीचे.
हो.
पण ते शुगरचे मेडिसिन घेत असतानाच आपले सनेजचे डायबोसुधा आणि डायबोसुधा लिक्विड ह्या दोन्ही पण चालू केलेलं आहे.
हां. येस. त्यामध्ये अकाई सोना वगैरे यूज केलात?
काही सोना अजून केलेलं नाही.
ओके.
आता सध्या फक्त सनेजच्या जे आयुर्वेदिक गोळ्या आहेत सनेज वेलबिईंग सेंटरच्या, त्या गोळ्या आणि शुगरसाठीची 2 औषधं.
ओके. हां. आता तुम्हाला सर सनेजचे जे प्रॉडक्ट तुम्ही यूज केलात, ते यूज केल्यापासून काय तुम्हाला फरक जाणवतोय?
सध्या माझं 5व्या दिवसापासून जे पूर्णपणे गुडघे आणि पायाचे गोटे दुखत होते ते दुखायचे पूर्णपणे कमी आले.
हां. येस. ओके. तुमच्या पायांना सूज होती काय?
आणि पायाची सूज पण, हां, पायांना आणि गुडघ्याला पण सूज होती, ते सूज पण कमी आली.
ओके. मग आता थोडी सूज कमी आहे काय?
नॉर्मल, हा कमी आहे, परंतु दिवसभर जर बसलं तर थोडीशी नॉर्मल सूज वाटते, पण ते दुखावा राहत नाही आता पूर्वीसारखा.
हां. ओके ओके. ओके सर, तुम्ही सनेजचे प्रॉडक्ट यूज करून तुम्हाला म्हणजे मनाला समाधान वाटते कसं काय?
हा, समाधान वाटतंय.
ओके. तरी सर्वांना तुम्ही काय फीडबॅक द्याल की सनेजचे प्रोडक्ट सर्वांनी यूज करावे काय, कसं काय?
सनेजचे प्रॉडक्ट सर्वांनी वापरावेत आणि स्वतःसाठी वापरल्याशिवाय दुसऱ्याला आपण सांगू शकत नाही.
ओके, म्हणजे हेल्थसाठी सर्वांना. Okay okay. Thank you, thank you sir.